नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, अंगणवाडी सेविका मदतनीसांनी जळगाव येथे विराट मोर्चा काढला. अंगणवाडी सेविका मदतनीसांनी महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्या विरोधात घोषणाबाजी करत इथं सर्व परिसर दणाणून सोडला. तसेच आपल्या सहकारी, आपल्या ॲक्टिव्ह अंगणवाडीच्या कार्यकर्त्या पुष्पावती मोरे यांनीसुद्धा या आंदोलनामध्ये उतरून सरकारचा तीव्र निषेध केला. मुंबईची बाहुली काय म्हणते, वेतन द्यायला नाही म्हणते, अशा सरकारचं करायचं काय, खाली डोकं वर पाय, अशा शब्दात त्यांनी या या सरकारचा आणि आदिती तटकरेंचा निषेध व्यक्त केलेला आहे. खरंच ही माहिती आणि हे आंदोलन खूप महत्त्वपूर्ण आहे. या आंदोलनामध्ये बघा, आपल्याला पो प्रोत्साहन भत्ता दिलेला नाही आहे, मोबाईल रिचार्जचे पैसे दिले नाहीत, या सर्व मागण्या करण्यात आल्या. तसेच अंग हजारो अंगणवाडी सेविका व मदतनीस या जळगावमध्ये झालेल्या आंदोलन आंदोलनामध्ये सहभागी झाल्या होत्या. तर आपल्या ॲक्टिव्ह अंगणवाडीच्या कार्यकर्त्या पुष्पाताई मोरे काय म्हटल्या हे जाणून घेऊया.
होत्या त्या आदितीताई तटकरे यांना आम्ही बाहुली का म्हटलो, आम्हाला बाहुली म्हणायची वेळ का आली, तर त्यांनी ज्या घोषणा केल्या होत्या किंवा ज्या मागण्या आमच्यापर्यंत त्यांनी सांगितल्या, मंजूर केल्या होत्या, त्या आमच्यापर्यंत पोहोचल्या नाही. त्याच्यामुळे आज आम्हाला त्यांना बाहुली म्हणून संबोधित करावं लागलं किंवा आम्हाला बोलावं लागलं, कारण की आमचा आक्रोश अनावर झाला.
काय काय आंदोलन, काय घोषणा देता आपण मुंबईची बाहुली?
मुंबईची बाहुली काय म्हणते,
वेतन द्यायला नाही म्हणते.
मुंबईची बाहुली काय म्हणते,
वेतन द्यायला नाही म्हणते.
मुंबईची बाहुली काय म्हणते,
रिचार्ज द्यायला नाही म्हणते.
या सरकारचं करायचं काय?
खाली.
नाव सांगा तुमचं.
पुष्पवती चंद्रकांत मोरे.
काय सांगणार आज तुम्ही या ठिकाणी काय आंदोलन केलेलं आहे? तुम्ही जिल्हा परिषदेच्या गेटवर बसलेले आहे, कुणालाही आतमध्ये जाऊ देत नाही, तसेच मुख्य कार्य कार्याधिकाऱ्यांना सुद्धा तुम्ही घेराव घातलेला आहे.
आज आम्ही घेराव घातलेला आहे. घेराव एवढ्यासाठी घातलेला आहे की आजपर्यंत ज्याही योजना येतात त्या फक्त अंगणवाडीत येतात. लाडकी बहीण योजना अंगणवाडीत, सुकन्या योजना अंगणवाडीत, मातृत्व योजना अंगणवाडीत. मला असं म्हणायचं आहे, एवढ्या योजनांचं काम जर सरकार आम्हाला देत असेल तर सरकारने आमचा वाढीव मोबदला का दिला नाही? दोन वर्षापासून आम्हाला प्रोत्साहन भत्ता मिळाला नाही, दोन वर्षापासून आम्हाला मोबाईल रिचार्ज मिळाला नाही. मोबाईलवर ऑनलाईन काम करण्यासाठी सरकारने अंगणवाडी सेविकेला खूप धारेवर धरलेलं आहे. पण मला सांगा, त्या मोबाईल मोबाईलचा मोबदला दिला का सरकारने? दिलेला नाही. आज सरकारने सांगितलं होतं की मोबाईल रिचार्ज हे आम्ही गव्हर्नमेंटचे कार्ड पुरवणार आहेत, कार्ड पुरवले गेले नाही आणि आम्हाला अंगणवाडीच्या कमी पैशातून पगारातून ते मोबाईलचं रिचार्ज करायला लावलं. मातृत्व योजनेचं काम आत्तापर्यंत सरकार झोपलेलं होतं का? प्रोत्साहन भत्ता हा आमचा मिळाला नाही आणि प्रोत्साहन भत्ता न मिळता त्यांनी आम्हाला मातृत्व योजनेचं काम सांगितलं.
आज आमच्या जो मुलांना मिळणारा आहार आहे तो इतका सकस, इतका निष्कस दर्जाचा आहार आहे की ते गुरंसुद्धा खात नाही आहे. तसा आहार अंगणवाड्यांमध्ये देत आहे आणि अंगणवाडी सेविकेला धारेवर धरून गावामध्ये अंगणवाडी सेविका ही काम करते. तिला बिचारीला त्या गावातून पहिल्यांदाच ती गोरफडलेली असते आणि इकडे हे अधिकारी गोरफडतात. म्हणजे मला म्हणायचं असं आहे की जोपर्यंत चांगला निकष दर्जाचा आहार आणि आमचा इन्सेंटिव्ह दोन हजार रुपये महिन्याला जी वाढ झालेली आहे तो आमच्या मानधनामध्ये येणार नाही, तोपर्यंत आमचं आंदोलन हे तीस तारखेपर्यंत चालूच राहणार आहे.
नाव तुमचं?
प्रेमलता पाटील, जिल्हा अध्यक्ष.